या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील चापडगाव येथे गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी येथील चिमुकल्यांच्या सहभागात लेझिम व ढोल ताशाच्या गजरात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेची सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या जयंती उत्सवाची सुरुवात जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच गावात स्वर्गीय मुंडे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा देखील घेण्यात येऊन उत्कृष्ट भाषण केल्याबाबत शालेय साहित्य देऊन शालेय साहित्य भेट देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, पंचायत समिती उपसभापती संगीता पावसे, सरपंच दगू आव्हाड, दत्तोपंत सांगळे यांसह ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते. SCN News साठी प्रकाश शेळके.
संपूर्ण महाराष्ट्रात आणि जिथे जिथे आदरणीय कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांचे समर्थक आहेत तिथे मोठ्या उत्साहात आदरणीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांची जयंती आदराने आणि उत्साहात साजरी होते. तसं पाहिलं गेलं तर त्यांचा वाढदिवस साजरा करणं जर शक्य झालं तर मला वाटतं त्यांचा समाधानाची बाब राहील. परंतु परमेश्वर प्रत्येक वेळी इलाज नाही आणि म्हणून त्यांनी दाखवलेला मार्ग, त्यांनी जो दाखवलेला मार्ग सर्वसामान्य लोकांच्या उन्नत उन्नतीसाठी, सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्क त्यांना मिळवण्यासाठी तो लढा त्यांनी आयुष्यभर लढले. तो लढा पुढे चालू ठेवून सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी काम करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. तीच खरी त्यांना आदरांजली राहील. मी माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि अशी जयंती सोहळा उत्सव साजरा करून आपण त्यांची आठवण सतत आपल्या मनांमध्ये कायम शिल्लक ठेवू ही भावना व्यक्त करतो. समस्त चापडगावकरांनी मोठ्या उत्साहाचं ही जयंती साजरी करतायत, मी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि अशा एका देव माणसाच्या जयंती उत्सवात मलाही सहभागी होता आलं हे मी माझं भाग्य समजतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
नेत्याचं आयुष्यभर संघर्ष करून एक प्रत्येक परमेश्वराने प्रत्येकाला जन्म दिलेला असतो, प्रत्येकाला प्रत्येक चमक सगळ्यात चमकता असं नाही, पण प्रत्येकाने चमकण्यासाठी काहीतरी कष्ट, मेहनत आणि प्रामाणिकपणाने संघर्ष केला तर नक्कीच तो व्यक्ती चमकतो. असं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपले मुंडे साहेब आहेत. त्यांचे बरेचसे उदाहरणं मी त्यांचा जास्त अनुभव घेतलेला नाही, पण माझे सासरे नेहमी सांगतात की जेव्हा मुंडे साहेबांच्या बंगल्यावर गेलं की मुंडे साहेबांच्या बंगल्यामध्ये तेवढीच गर्दी, त्याच्या बाहेरही तेवढीच गर्दी, पण मुंडे साहेबांचा जो स्वभाव आहे की प्रत्येक व्यक्तीला जो कार्यकर्ता आलाय त्याला भेटल्याशिवाय, त्याच्या डोक्यावर हात ठेवल्याशिवाय किंवा पाठीवर त्याच्या थाप मारल्याशिवाय मुंडे साहेब पुढे जात नव्हते. अशा देव माणसाचा आज खरं तर जयंती आहे आणि ह्या देव माणसांचा विचार आपण पुढे घेऊन जाऊया. त्यांचे विचार हे नवीन पिढीसाठी, नवीन तंत्रज्ञान त्यांना खूप आवडायचं आणि या नवीन तंत्रज्ञानामध्ये आज आपण जगतोय. खरं तर त्यांची मुलगी त्यांचा पूर्ण वारसा आज चालवत आहे. आदरणीय पंकजाताई मुंडे ग्रामविकास मंत्री आज त्या होत्या. खरं तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की जेव्हा जेव्हा जिल्हा परिषदची कोणतेही कामं ताईंकडे घेऊन गेलो, एक चांगलं किंवा चांगलं एक काम त्यांनी आपल्या जिल्ह्याला दिलेलं आहे. जवळपास दोनशे अडीचशे कोटीचा निधी अडीच वर्षामध्ये त्यांनी आपल्या जिल्ह्याला दिलेला आहे. बीड जिल्ह्याला जेवढा निधी दिला तेवढाच नाशिक जिल्ह्यावर त्यांनी प्रेम केलेलं आहे आणि जास्तीत जास्त सिन्नर तालुक्याला त्यांनी दिलेला आहे. खरं तर ही गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. आज मुंडे साहेबांचा भक्कमपणे एक महिला असून खरं तर आपल्या सगळ्या मुलींसाठी, लेडीजसाठी खरं तर हे जास्त महत्वाचं आहे. एक वारसा त्या चालवत आहे. आज परळीमध्ये खूप मोठ्या पद्धतीने जयंती साजरी केली जाते. तर त्यांचा आज जर आपण ताईंकडे बघितलं आणि साहेबांकडे जर बघितलं, एक जनसामान्यांचं नेतृत्व करणारे आणि किती ते गर्दी तयार करू शकतात, किती गर्दी ते उभी करू शकतात, तर खरं तर ही शक्ती त्यांच्यामध्ये आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाचा आज जयंती सोहळा आपण साजरा केलेला आहे. खर तर हे खूप चांगलं आहे. अशीच विचारसरणी आपण सगळ्यांनी पुढे घेऊन जाऊया.